हे दत्तू, हे भाभी, भाभी इकडे. मित्रांनो, आता मंदिरात आलो आहे. नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जन्माष्टमी असल्या कारणाने आम्ही सगळेजण श्रीकृष्णाच्या मंदिरात जाणार आहे. जाण्याच्या अगोदर सर्वात पहिले मी कामाला जाणार आहे, त्याच्यानंतर मग मंदिरात जाणार आहे. भेटूया आपण मंदिरामध्ये. बाय. आता मंदिरात आलो आहे. तेव्हा मित्रांनो, आता उद्या जन्माष्टमी आहे, त्याच्याने सगळी तयारी झाली आहे. इथं सगळी जन्माष्टमीची तयारी आहे. उद्या श्रीकृष्ण देवाचे आगमन होईल, त्यामुळे हे बघा मित्रांनो, आता मंदिरात आलो आहे. प्राय जन्माष्टमी जशी श्रीकृष्ण देवाचे मंदिर हे माग आहे मंदिर. हे दर्शनाच्या लाईनीमध्ये उभे आहे सगळेजण दर्शनाकडे. हे तुमचा कार्यक्रम आहे. ती लावलेली आहे इथे. हे बघा कोणती जल्लोषाची तयारी चालू आहे सगळे इथं. तर बघू शकता इथं पूर्ण आहे ते मित्रांनो. हे बघा, हे शिडीवरून आता माझी मुलगी खाली चालली, देऊ आणि भावी आणि तिची मम्मी. ह्या शिड्या ह्या मंदिराच्या. हा, उद्याची जल्लोषाची एकदम जोरदार तयारी चालू आहे, त्यामुळे पूर्ण पूजाची थाली आहे, मंदिर सगळं सजवण्यात आलेलं आहे. माझ्या मागे किती सुंदर हत्ती ठेवलेला आहे, त्या संग माझी मुलगी खेळते मस्त, मस्ती करते. काय मंदिरातून निघालो आता. माझी मुलगी काही त्या हत्तीला सोडायला तयारच नव्हती. दिसते का छान? ते सगळे उद्याची तयारी चालू आहे. इथं सगळं सजावट गिजावट झालेली आहे उद्या. हा, उद्याची फुल तयारी आहे. श्रीकृष्ण देवाची येण्याची एकदम फुल जल्लोष राहणार आहे इथे. आता उद्या गर्दी राहणार आहे, त्यामुळे आम्ही आजच कृष्णाचे दर्शन केलेत. तर बघू शकता मित्रांनो, किती सुंदर हे ठाण्यातलं बाळकुमचं Iskcon Temple आहे. निघालो आता बाहेर. आता बाहेरच्या रोडनी, आता रस्त्यांनी आज गर्दी कमी आहे, कारण उद्या जन्माष्टमी आहे, त्यामुळे गर्दी कमी आहे, त्यामुळे पब्लिकला काही हे नाही. आता पादत्राण्या ठेवल्या आहेत आम्ही सर्वात. आता जातो आम्ही, चपला ठेवतो. इकडे बाजूला बघ, हत्ती, हे बघ जाऊ, हत्ती मंकी गिंकी ठेवले इथं, टायगर. चपला घेतो आणि निघतो आता इथून. हे बघा. तर चपला शोधायच्या कुठं, कुठली आपली 100. हे बघ, चप्पल क्रमांक 150 नंबर. हा? चला, काय टाईट आहे आता. उद्याची तयारी आहे इथं. चला आता आम्ही निघालो. आता आलो मंदिराच्या बाहेर, चाललोय आता मित्रांनो. मंदिरातून जाऊन आलोय, आता चाललोय मी बर्गर खायला. मुलीला खायचा बर्गर. चला. बायको बघ तोंड कशी करते, कचऱ्याचा वास येते बाजूला कचरा आहे. हे दत्तू, हे भाभी, भाभी इकडे.
थांब दाखवतो ना.
हे माझा आहे. त्याच्यात पण टाक. त्याच्यात टाक.
हे फेकायचं नाही खाली.
टाक ना.
हॅलो हॅलो फ्रेंड, आता आमचं फिरून झालं, आता आम्ही चाललो घरी. हा, जर मित्रांनो आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगला.
तोपर्यंत हाय का,
बाय बाय.
हाय का.